जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थंबनेलवर पाहिलंच असेल तुम्ही, मग आपल्या काही दिवसा अगोदर श्रीनाथ केसरी मैदानामध्ये दख्खन नावाचा नंदी तिथून सुटून पळून गेला होता. तो नंदी अजून पण भेटला नाही. मित्रांनो, त्या नंदीबद्दल राहुल भाई पाटील आडोली कल्याण यांनी डायरेक्ट मुलाखतमधून सांगितलं आहे की जो माणूस दख्खनला घरी आणून देईन, नाही तर कॉल करून सांगा आमच्याजवळ दख्खन आहे, त्या नंदीला राहुल भाई पाटील स्वतःहून कमी 1-2 लाख रुपये बक्षीस देऊन वाट लावतील असं राहुल भाईने सांगितलेलं आहे. राहुल भाईनं यूट्यूबच्या माध्यमातून तो व्हिडिओ पाहिला होता. त्या माय माऊलीच्या डोळ्यातले अश्रू पाहून राहुल भाईला राहावंच नाही वाटलं. त्याच्यामुळं खूप दिवसापासून बोलणार होते, पण मधातच काही मैदानावर राहुल भाई आले नाही आणि जिथं आले त्या टायमाला मोठा लक्ष्या महाराष्ट्राचा देव यांचं निधन झालं होतं, म्हणून राहुल भाई पाटील यांना बोलता आलं नाही. ते स्वतः मुलाखतमधून म्हणले की डायरेक्ट फोन करावं की आम्हाला आमच्याजवळ दख्खन आहे आणि आम्हाला एवढे एवढे पैसे पाहिजे, तर डायरेक्ट त्यांना राहुल भाई पाटील स्वतः खिशातून लाख 2 लाख रुपये देतील. तर मित्रांनो, कोणाजवळ जरी दख्खन असला नाही तर कोणाला दिसला तर कृपया त्याला आणून सोडावं, नाही तर सरळ सरळ आता पॉम्पलेट वगैरे viral झालेले आहे, त्याच्यावर प्रत्येक जागेवर नंबर आहे, तर त्या नंबरवर कॉल करून सांगावं की बाबा आमच्याजवळ दख्खन आहे आणि तुम्ही घेऊन जा. दख्खनचे मालक रोजच दख्खनला शोधत आहेत. आता जवळपास एक महिना होत आला आहे, कंटिन्यू शोध चालू आहे, पण दख्खनचं कुठंच काही पत्ता लागला नाही. तर मित्रांनो, ज्याला कोणाला दिसत नाही तर ज्याच्या कोणाजवळ असन त्यांनी कॉल करून दख्खनला त्याच्या दावणीला वापस पोहोचवण्याचं काम करा. एक हात मदतीकडे पण राहू द्या, न सांगता बक्षीस देण्यात येणार नाही तर कोणाला वाटत असताना आम्ही कसं सांगावं, कसं द्यावं, बक्षीस कसं मागावं. तर मित्रांनो, तू काही न सांगता पण तुम्हाला बक्षीस भेटेल. ज्याच्या कोणाजवळ असेल नाही तर कोणाला दिसला तर कृपया दख्खनला आणून सोडावं, अशी राहुलभाई पाटील आणि दख्खनचे मालक यांची विनंती आहे. राहुलभाई पाटील स्वतः मुलाखतमधून म्हणले की दख्खनला आणून सोडावं. धन्यवाद.